कसं अधीर मन,
अधीर मन होऊन जातंय. आणि तशात जर जोरात पाऊस पडत असला मग बाहेर निघूशी वाटत नाही
<laughs> मला वाटलं लयच अधीर मन होतंय.
घरातनं.
तर आम्ही मूर्ती बघायला गेलो होतो आणि थोडं जरा लवकरच गेलतो कारण वेळ आहे अजून. तर थोडं चेंजेस वगैरे काय करायचे असेल तर त्यासाठी गेलतो. पण बरं झालं गेलो, कारण आम्ही जे सांगितले होते ती केलीच नव्हती त्यांनी मूर्ती तयार, आणि दुसरीच तयार केली ती. आणि साडीचा कलर सुद्धा आम्हाला जो हवा होता तो नव्हता, कारण आम्ही सिलेक्ट केलता ग्रीन कलर आणि त्यांनी केलता मूर्तीला रेड कलरची साडी. तर <laughs> बरं झालं लवकर गेलो, त्यामुळं आम्हाला नाही का आम्हाला पाहिजे तशी मूर्ती तरी मिळाली. आणि थोडेसे चेंजेस केले होते आधीच, ते सुद्धा परत करावे लागले आणि 2 दिवसात आता मिळेल. तर अशा गोष्टी झाल्यात. आणि आम्ही आता थोड्या वेळापूर्वी घरी येऊन जेवून आता चाललोय मार्केटमध्ये गांधीनगरला, कोल्हापूरच्या गांधीनगरला. तर चला खरेदी करायची आहे.
चला, आम्हाला काय बायको आराम करायला देत नाही. एक दिवस आराम करायला भेटला होता, त्यात पण एवढी कामं सांगितल्यात की आज आरामाला जागाच नाही, असा विषय आहे,
आरामाला जागा नाही म्हणजे आले तर 4 दिवसातून घरी आणि कामं पण भरपूर आहेत, मग करणार कधी कामं? हा,
असा विषय आहे.
आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं साहेबांना घेतल्याशिवाय आता काही माझी तर मला वाटत नाही की कामं होतील, म्हणून त्यांना घेतल्याशिवाय मी काही कामं करणार नाहीये. <laughs> कारण पाहुण्यांकडे जायचंय तर पाहुण्यांना आवडायला पण पाहिजे आणि त्यांना पण माहिती पाहिजे की काय घेतलंय काय नाही, हो की नाही? त्यामुळं सुट्टी द्यायची नाही. जरी नोकरीतून सुट्टी असली ना, घरातून सुट्टी नाही आहे,
आता आम्ही चाललो आहे गांधीनगरला आणि त्यानंतर पण मला वाटलं गांधीनगरचं काम झाल्यावर तर आराम भेटेल, पण बायको तिथं पण म्हणते सुट्टी नॉट. त्यानंतर अजून एक काम आहे,
कारण पगार झालाय. <laughs> तर पगार झाल्यानंतर माहितीच आहे दर महिन्याची आपली
खरेदी,
हा
म्हणजे किराणा भरणं थोडक्यात.
हो, म्हणजेच डीमार्टला जायचंय, तर तिकडून तसंच डीमार्टला जाणार आहोत. तर बघूया तिथं वेळ झाला तर बघू कदाचित नंतर, पण लवकरच आवरायचं बघणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, परत जास्त पाऊस येण्या अगोदर आता कमी आहे तर नाही का कामं केलेली बरी.
काय त्या डोंगर रांगा, राजाराम तलाव आहे.
राजाराम तलाव भरलाय पूर्ण.
इथं लोक मासे धरत होते. निसर्ग खरंच पावसाळ्यात निसर्ग निसर्गच असतोय. सगळीकडे हिरवं गार वातावरण, बाहेर निघालं की असं मन एकदम शांत होऊन जाते, प्रसन्न वाटते,
कसं अधीर मन,
अधीर मन होऊन जाते. आणि तशात जर जोरात पाऊस पडत असला मग बाहेर निघूशी वाटत नाही
<laughs> मला वाटलं लयच अधीर मन होतंय.
घरातनं.
<laughs> तर साहेबांचं मन अगदी अधीर मन भरून आलंय. <laughs> साहेबांच्या आवडीचं गाणं आहे अधीर मन झाले. तर पोचलोय आम्ही आता गांधीनगरला.
무궁화 꽃이 피었습니다.
पोचलोय गांधीनगरमध्ये. खरं गांधीनगरमध्ये
मारा फुल, फुल मारा जागेवर, जागेवर फुल मारा, मारा जागेवर फुल.
गाडी पार्किंगसाठी जागा नाहीये, एक आहे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे अजून जरा. हा बस, जरा फुल मारा इकडे, मारा मारा इकडे फुल जागेवर. जाऊ दे, जाऊ दे, येऊ दे पुढे, येऊ दे. हा बस बस, मारा पलीकडे फुल, फुल मारून मग इकडे फुल मारा. येऊ दे, उदे उदे हायशी हायशी उदे हायशी उदे मारा इकडे आता फुल फुल मारा जागेवर उदे मारा फुल जागेवर उदे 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 सरळ करा. हा येऊ दे हायशी, जाऊ दे हायशी मागे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
झाली पार्क.
तर पावसामुळे नजारा बघा एक नंबर झालाय, असा मस्त वाटतोय. आणि फिरायला तर एवढं जबरदस्त विशेष हाड आहे. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे, <laughs> खड्डे झालेले आहेत. त्यामुळं आता आम्ही पहिला इथनं बाहेर पडतो. दुकानं बघू शकताय आता राखी पौर्णिमा जवळ आलेली आहे, त्यामुळं बघा सगळे राख्या बिख्या आलेले आहेत दुकानात. आणि गांधीनगरला सगळं बाजार हा मस्त भरलेला आहे. अजून आपल्याला आत जायचं आहे, तर आज गुरु नानक मार्केटमध्ये जायचं आहे, तर तिथं बघूया कसं काय काय आहे.